मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024च्या काउन्सिलिंग राऊंड म्हणजे शेवटचा राऊंड याला म्हणतो आपण. पहिली जे फेज असतो त्यामधला शेवटचा राऊंड, यामध्ये मार्क अटेंडन्स तुम्ही आजच्या दिवसामध्ये काल आणि आज 2 दिवस दिलेले होते, त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन हजेरी नोंद केलेली आहे. आता पुढे काय करायचं असं सगळेजण विचारत आहेत, तर स्पॉट ॲडमिशन तुम्हाला नक्की कुठे होऊ शकतो आणि ॲडमिशनला तुम्ही कुठे आणि कधी जाणार आहात याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. ॲडमिशन प्रोसेस कशी असणार आहे याचा व्हिडिओ पुढे बनवणार आहे. तर इथे तुम्ही मार्क अटेंडंट केल्यानंतर पुढे काय करायचं ते या व्हिडिओमध्ये बघू. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेट्ससाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, अटेंडन्स मार्क इन्स्टिट्यूट लेवल ही तुम्ही PDF generate केली असेल. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही एक ITIपासून किती ITI या ठिकाणी अटेंड करू शकता, अटेंडन्स मार्क अटेंड म्हणजे ऑनलाईन हजेरी लावू शकता. तर इथे आता विद्यार्थ्यांनी मुलुंड लावलेला आहे, मुंबई 11 आहे, ठाणे आहे, अंबरनाथ आहे, उल्हासनगर आहे, कल्याण आहे, मांडवी आहे, लोअर परेल, मुंबई 1, दादर असे अनेक ITI त्या ठिकाणी मार्क केलेले आहेत. म्हणजे अनेक ITI mark केल्यामुळे इथे भरपूर स्कोप आहे तुम्हाला इथे जाण्याचा. आता कोणत्या ITIला कधी जायचं तर तुम्हाला एक SMS येणार आहे तो उद्या संध्याकाळी. तर त्यामध्ये मुलुंड ITIचं वेगळं मेरिट असणार आहे, म्हणजे तुमची एक मेरिट लिस्ट ITI wise असणार आहे. म्हणजे मुलुंडमध्ये ज्यांनी अटेंडन्स मार्क केलं त्यांची एक लिस्ट असणार, मुंबईमध्ये म्हणजे तुमचा मेरिट नंबर वेगवेगळा असणार आहे. फक्त तुम्हाला इथे बघायचं आहे जागा कुठे जास्त आहे ते आजही बघून घ्या, त्याच्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर जिथे जागा जास्त आहेत त्या ठिकाणी तुम्ही हजर राहायचं आहे. जरी तुम्ही मार्क अटेंडन्स सगळीकडे केलं असेल तुम्ही एकाच ठिकाणी हजर राहू शकता. त्यामुळे ज्या ITIला जागा रिक्त जागांची जी संख्या आहे ती जास्त असेल अशा ठिकाणी हजर राहायचं. आता त्याच्यासाठी मी डिटेल व्हिडिओ बनवले होते. तर इथे बघा 900पेक्षा जास्त जागा आहेत असा एक व्हिडिओ बनवला होता. तर याची लिंक मी देतो आहे आणि कुठे जागा किती आहेत याची पण वेकंट सीट कसे पाहावे याचं पण डिटेल दिलेले आहे. इथे एक ITI आहे, इथे ITI आहे, ठाणे ITI आहे, चांदिवली आहे, असे बरेच ITI आहेत जे तुमच्या जवळपासच्या असू शकतात. तर त्यामध्ये वेकंट सीट बघून तुम्ही जायचं आहे आणि गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा काय करायचं आहे. आता इथे SOP जी दिली होती म्हणजे जनरेट मेरिट नंबरनुसार तुम्ही मार्क अटेंडन्स केलेला आहे, तर इथे दिलेलं आहे पुढे. मार्क अटेंडन्स केल्यानंतर उद्या तुम्हाला म्हणजे 29 5 वाजल्यानंतर तुम्हाला एक तुमचा स्वतःचा मेरिट नंबर वेगवेगळा येणार आहे, institute wise merit list counselling.
तर या ठिकाणी टॅब दिसणार आहे जो ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्येच असणार आहे. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये institute wise merit list counselling या टॅबवर क्लिक करून आपला मेरिट नंबर प्रत्येक ITIमध्ये जेवढे तुम्ही मार्क केलेले आहेत त्या ITIमध्ये तुम्हाला मेरिट नंबर वेगवेगळे असणार आहेत. तर इन्स्टिट्यूट लेवल मेरिट नंबर हा तुमचा 100, 200, 250, 500 असा किती असू शकणार आहे, त्या त्या ITIनुसार वेगवेगळा असणार आहे. जिथे ज्या ITIमध्ये जास्त मार्क अटेंडन्स झाले तिथे मेरिट तुमचा वर खाली असू शकतो. तर जिथे जागा जास्त आहे, जागांची संख्या तुम्हाला वेकन्सी रिपोर्टमध्ये समजणार आहे, तिथे तुम्ही जाऊन हजर राहायचं आहे. ते कधी हजर राहायचं आहे तर 30 तारीखला तुम्हाला एक वेळ दिली जाणार आहे, तर त्याच्या किमान 1 तास अगोदर तिथे हजर राहायचं आहे असं म्हटलेलं आहे. तर ही जी PDF आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, वेबसाईटवर सुद्धा टाकली आहे. म्हणजे तुम्हाला 30 तारीखला ज्या ठिकाणी रिक्त जागा जास्त आहेत अशा ठिकाणी हजर राहायचं आहे. 30 तारीखलाच, फक्त 31 तारीखची नंतरची गोष्ट आहे, फक्त 30 तारीखला. आता त्यानंतर पुढे प्रोसेस कशी असणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर तुम्हाला ज्यांनी मार्क अटेंडन्स केलेले आहे ते जेवढ्या ठिकाणी मार्क अटेंडन्स केलेले आहे त्याच्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही जाऊ शकता सकाळीच साधारण बलाबल घेऊन, म्हणजे साधारण तुम्ही किती जागा रिक्त आहेत, किती लोकं त्या ठिकाणी हजर आहेत याचे साधारण ॲक्टिव्हिटी बघून तुम्ही दुसऱ्या ITIमध्ये सुद्धा मार्क अटेंडन्स जे ठिकाणी केलं आहे त्या ठिकाणी जाऊन हजर राहू शकता. फक्त एकाच ठिकाणी तुम्ही कुठेतरी अटेंडन्स लावायचा आहे. एकदा अटेंडन्स लावल्यानंतर तुम्हाला पुढच्या याला काय होऊ शकतं त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यामुळे शक्यतो काय करा, ज्या ठिकाणी जागा रिक्त जास्त आहेत, मुंबई 11 या ITIला भरपूर जागा आहेत, मुलुंडलासुद्धा भरपूर जागा आहेत, इतर ITIलासुद्धा जागा आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही तुमचं मार्क अटेंडन्स केलेलं आहे अशा ठिकाणी जाऊन उभं राहू शकता. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you very much आणि बेस्ट ऑफ लक. पुढचा व्हिडिओ येतोय ॲडमिशन प्रोसेस कशी असणार आहे.